महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन आणि मंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी केली आहे छगन भुजबळ महायुतीचा धर्म पाळत नसून दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील नांदगाव विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचा प्रचार करत असल्याचा आरोप कांदे यांनी केला आहे आमदार सुहास कांदे यांच्या आरोपाला मंत्री छगन भुजबळ यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले असून त्यांनी केलेले सर्व आरोप फेटाळून लावले आहेत परंतु आमदार कांदे आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यातील आरोप प्रत्यारोपाचे पडसाद आता नाशिकमध्ये उमटताना दिसून येत असल्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते प्रचंड नाराज असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे त्यामुळे याचा फटका नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हेमंत गोडसे यांना बसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तविण्यात येत आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता मुक्ताराम बागुल नांदगाव तुतारी चालू आहे त्याच्याकडून असा विचार मला वाटत कालच राष्ट्रवादीचे सगळे नेते होते सगळ्यांचे फोटो सगळ्यांचे व्हिडिओ माझ्याकडे आलेले आहेत आणि प्रत्येक जण हा तुतारीच्या बापू साहेब चालून बुजून काम करतात आणि मला असं वाटत हे दादा किंवा काका की आपण याची सगळी माहिती बी जे पीचे सागर साधर भाऊ असेल शिंदे साहेब असेल दरेशराव शिंदे असेल सानब साहेब असेल सागर असेल यांनी मला ही काही नाही गोष्ट कळवली त्यानंतर गुजरात चुकीचं आहे आम्ही सगळ्यांनी एकत्र यायच आम्ही सगळ्यांनी शिवसेनेवाल्यांनी एकत्र येऊन निर्णय घ्यायचे प्रत्येकाने उद्या काम करायचं का व्यासपीठावर बसलेल्या मान्यवरांनी गावामध्ये मतदान टाकून घ्यायचं

आपण आणि यापुढे त्या सोडवण्यासाठी काही आणि आमदार दोन्ही खंबीरपणे त्या पद्धतीने प्रयत्न पण करणार आहे तेव्हा नाराजी कोणावर काढायची हा विषय नाही ह्या निर्णयाचा काही संबंध नसतो आमदारचं काम आणि आमदारची ताकद ही आणण्याच्या निवडणुकीच्या वेळी दाखवल्याच जाईल त्याचा आणि आता संदर्भाला कुठेतरी आम्ही त्यासाठी काम करतो या गैरसमजात तुम्ही काही राहू नका या ठिकाणी असे सुहास कांदेने एका कार्यक्रमामध्ये भाषणामध्ये असा आरोप केला की भुजबळ साहेब पुतळीचा सा प्रचार करत आहे अशा प्रकारचा आरोप त्यांनी केला आहे मला मोठं आश्चर्य हे वाटत तुमच्या सर्वांच की तुम्ही या सुहास कांदेला जर जो आमदार असला तर त्याला काही गांधेवांनी एवढे घेण्याची आवश्यकता आहे का त्याची काय वृत्तीचं मनुष्य यायची तुम्हाला कल्पना आहे मला पण त्यांना सांगायचं आहे एक तुम्ही आम्ही या आज नाही याच्या अगोदरपासून जे आहे पंधरा वीस पंचवीस दिवसापासून आज ह्या येल्यापासून सुद्धा भारतीज पवारांच्या कामाला सुरुवात केली काल सुद्धा मोठी मिटिंग आम्ही घेतली आणि सांगितलं विधानसभेची निवडणूक माझी असं समजा फक्त कमळावर मतदान करायचं आहे एवढंच लोकांना सांगायचं आहे बाकी जसं विधानसभेत आपण काम करतो यासाठी तसं सगळ्यांनी काम करायचं आहे आपली स्वतः यंत्रणा राबवायची हीच परिस्थिती जी आहे आम्ही तांदूळ मध्ये सुद्धा सांगितलं सगळीकडे कारण काय काय तीन पक्ष असतात कोण काय बोलतो कोण काय बोलतो म्हटलं आता याच्यात जाऊन आता वेळ नाही आपल्याकडे आपल्याला मोदी साहेबांच्या साठी ज्या आहेत त्या सगळ्या योजना मिळून टाकवायचं आणि कांद्याचं जर म्हटलं म्हणजे एक तर ते आहे त्या आमच्या भारतीय कांदा त्याचा प्रॉब्लेम त्याच्यात कांदे

आमच्या विरोधात बोलायचं ते बोला त्यांना नुकसान होणार नाही होतं बघा बाकी आमचे सगळे लोक काल सुद्धा संपवण्यात येऊन आमचे लोक त्यांच्याबरोबर नांदगावमध्ये फिरत होते मी रेल्वे मध्ये दिवसभर मीटिंग घेतो आमचं काम व्यवस्थित सुरू आहे आणि आम्हाला त्यांनी शिकवायची आवश्यकता नाही की प्रामाणिकपणा काय असतो काम करण्याचा हे त्यांच्याकडून मी शिकावं असं मला वाटत नाही